कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच पेठवडगाव येथे सक्षम फाउंडेशन पेठवडगाव आणि सरोजनी महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या एका अनोख्या आणि समाजाला प्रेरणा देणाऱ्या कार्यक्रमात विधवा महिलांच्या हस्ते वटपूजन करण्यात आले. परंपरेनुसार वटसावित्रीची पूजा ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते, परंतु पती हयात नसलेल्या अशा विधवा महिलांना समाजात मानसन्मान आणि आदर देण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आला. आपल्या पतीच्या निधनानंतर कोणत्याही सौभाग्याच्या कार्यक्रमात सहभागी होता येत नाही, तसेच समाजाच्या उपेक्षांनी निराश झाल्या आहेत, अशा महिलांच्या मानसिक स्थितीत सकारात्मक बदल होईल या हेतूने हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमादरम्यान महिलांनी वडाच्या झाडाभोवती सूत गुंडाळून प्रार्थना केली आणि आपल्या जीवनात नव्या उमेदीने पुढे जाण्याचा निर्धार केला. या उपक्रमामुळे विधवा महिलांनाही समाजात मान्यता मिळावी आणि त्यांना पुन्हा नव्या उमेदीने जीवन जगता यावे असा सकारात्मक संदेश समाजात नक्कीच जाईल. दरम्यान यावेळी मनोगत व्यक्त करताना महिला भावनिक झाल्या.
वटपौर्णिमेच्या निमित्ताने मी एक संदेश देऊ शकते एक संदेश देऊ शकते. आजकाल विधवा महिलांना समाजात मान दिला नसतं जात नाही आणि त्यांना काही कुठलाही कार्यक्रम असला की पुढे येऊ देत नाही. त्यांनी माझं इतर महिलांना सांगणं आहे, आम्ही जसं काढलं तसं बाकीच्या आत्ताच्या पिढीच्या महिलांनी पुढं आपल्या ज्या सुना असतील, लेकी असतील विधवा झालेल्या, त्यांना पुढं करून त्यांना आपल्या सुवासनेचा मान द्यावा. आणि आतापर्यंत जे सर म्हणजे सरकारने सांगितलेलं आहे की महिलांना मंगळसूत्र, माझी पण एक सून आहे बहिणीची, कोरोना काळामध्ये माझा मुलगा एक्सपायर झाला, तर आम्ही ती त्या सुनेचं मंगळसूत्र काढलेलं नाही. ती आता आशा म्हणून कोल्हापूरमध्ये आशा आहे, पण ती मंगळसूत्रावरती सुद्धा काढत नाही, कारण एक आम्ही प्रोटेक्शन म्हणून जी फिरती ना, आशाचं काम फिरण्याचं आहे, मग त्यामुळे आम्ही तिला काढून दिलेलं नाही. पण तसं कुठल्याही महिलांच्या म्हणजे महिलांवर अन्याय होऊ नये. आपण तुमच्या बरोबरीनं कसं आहे, विधवाबाई दिसली की मागसारखा मागसारखा म्हणजे तसं म्हणू नये. आणि आपण महिलांना, विधवा महिलांना, आमचं काय आता म्हणजे वय झालेलं आहे, आम्हाला काही नाही, पण आत्ताच्या ज्या मुली आहेत त्या कुठल्या तरी कारणाने ते त्यांचे मिस्टर एक्सपायर होतात, त्यामुळं त्यांना आपल्या समाजानं सगळ्यांना सगळ्या आपल्या बरोबरीनं घेऊन जावं एवढीच माझी विनंती.
या उपक्रमाअंतर्गत शांताबाई सावर्डेकर, कल्पना केर्लेकर, विजयमाला आवटे, शीला मोगले आदींच्या हस्ते वटपूजन करण्यात आले. या उपक्रमासाठी सक्षम फाउंडेशनच्या अध्यक्षा सुजाता कोळी, सचिव प्रतिमा कोळी, सरोजनी संस्थेच्या अध्यक्षा सुनीता हणिमनाळे, रेवा पिसाळ, सामाजिक कार्यकर्त्या वैशाली सावर्डेकर, वैशाली सुतार, नीता सुतार यांचे विशेष सहकार्य लाभले.